धुळे एज्युकेशन सोसायटीचे डॉक्टर गुलाबचंद रूपचंद आगीवाल इंग्लिश मीडियम स्कूल येथे टॅलेंट हंट उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. धुळे एज्युकेशन सोसायटीचे डॉक्टर गुलाबचंद रूपचंद आगीवाल इंग्लिश मीडियम स्कूल येथे टॅलेंट हंट हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात नर्सरी ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांसाठी विशेष आकर्षण म्हणून it's treat, game zone आणि art fair, project expo, voting awareness booth तसेच बँकर्स ऑफ our school असे आकर्षक उपक्रम राबविण्यात आले. पालकांनीही विद्यार्थ्यांना थोडेसे पैसे देऊन पाठवले होते, जेणेकरून त्यांनी खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यावा व खेळाचा आनंद लुटावा. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, उद्योजकता, आत्मनिर्भर, सर्जनशीलता आणि सहकार्याची भावना विकसित होऊन विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, यासाठी अशा उपक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात चालना मिळण्यास देखील मदत होते, असे शाळेतील मुख्याध्यापिका सौ लता शाह यांनी यावेळी सांगितले. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे उत्कृष्ट प्रदर्शन करून सर्वांचे लक्ष वेधून घेत सहभागी विद्यार्थ्यांनी संस्थेचे अध्यक्ष, सचिव व उपस्थितांकडून शाबासकीची थाप मिळवली. सदर उपक्रमात संस्थेचे अध्यक्ष माननीय युवराजजी करणकाळ, सचिव श्री संतोषभाऊ अग्रवाल, श्री जयंत शाह, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लता शाह, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.